आता महिनोभर मासे काय, माशाचो वास पण घेऊक भेटायचो नाही, म्हणून सकाळच बिना आंघोळीचो मेकअप करून रत्नागिरी जेटीवर जाऊक निघालोय. पण तिकडे जाईपर्यंत पावसान चांगलीच आंघोळ घातल्यान. आता पावसाचो जास्त मासो भेटत नाहीच आणि भेटलो तर तो बर्फाचो भेटता. लांची समुद्रात जायत नाही तर मासो येत खै ना. आम्ही तर खडपी मासो घेऊक आला होता, तो तर ताजो भेटता. फिर फिर फिरलाव पण एकीकडे ताऊच भेटली. रेट तर डोक्यावर जायत असोच होतो, तरी पण घेतला. ते कापून घेपर्यंत बोललो जरा चिंगला पण बघूया. चिंगला एकशे ऐंशी रुपये किलो, पण ती ताजी आहेत का माहित नाही, जरा कडक लागली म्हणून घेतला आणि घराशी आलाव. पण घराशी आलाव तरी काय पाऊस थांबलेलो नाही. घराशी आल्या आल्या लगेच रेसिपीक सुरुवात पण झाली. मासे तळायचे होते म्हणून त्याच्यात आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि आगळ टाकून घेतले. ते मासे चांगले मुरेपर्यंत कालवणाची फोडणी देऊन कालवण पण झालं. मासे तळायची पण सुरुवात झाली. तांदळाचा पीठ, रवो आणि मसालो जसो मिक्स झालो तसं त्याच्यात मासे पण आले. पण झाला असा, चुलीत बेलटी टाकलं होतं, म्हणजे करवंटी टाकलं होतं. तेल एवढा तापला ना, मासो टाकल्या टाकल्या गेलो करपून. बाकीचे मासे बरोबर आलेत. या आता तुम्ही पण जेव.